तर हा व्हिडिओ आहे 14 एप्रिलचा आणि ह्यांना टाकायचं ध्यानच नाही आलं, गॅलरीमध्ये होता तर म्हणलं चला आता टाकूनच द्यावा. तर मूर्ती इकडं मी मस्तपैकी धुवून घेतली, वंदना झाली, फुलं टाकले तर आणि मेणबत्ती लावली. तर याच्यामध्ये मी काय काही गुन्हा केला का भावांनो बहिणींनो सांगा बरं. एक जणी मला कमेंट टाकली की मूर्ती ह्या पूजित नसतात म्हणे बुद्ध धर्मामध्ये. तर भावांनो बहिणींनो तुम्ही सांगा, मी काय इथं काय मी मूर्तीला काय शेंदूर लावलाय का नारळ फोडलंय का अगरबत्ती लावली? तुम्ही एक सांगा. साधी आपली मेणबत्ती लावली आणि वंदना घेतली, हे की आपल्या याच्यामध्ये नेहमी करते तर होय. तर काही लोक असे असतात ना बिनडोकी, काही आपण समजा आपल्या याचं कळालो की त्यांना बरोबर आग लागतच असती, असो काय बात नाही आहे, असलेच कोणाचे बिनडोक त्याला काय आपण करणार होय. तर म्हणून म्हणलं चला हे व्हिडिओ टाकावं होतं आणि त्या दिवशी टाकायचं होता पण ध्यान नाही राहिलं. तर ही अशी आमच्या इकडे भीमजयंती साजरी केली जाते आणि ह्या बाईस आहे ना काही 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 काहीच सजवलेलं नाही आहे. असे लोक असतात बघा, हे काय करतात माहिती आहे का, म्हणजे आता मी तर जास्त बोलणार नाही, कारण की मी जर बोलले तर मग कसं आहे माहिती आहे का, लय जणांना मिरची लागती, लय झोमती मिरची, खरं बोललं तर इथं कसं टोचत आहे, आहे की नाही. तर असं आहे की हे लोक महान थोर पुरुषांच्या नावावर आहे ना पैसे वसूल करते तर गोरगरिबाकून, पण आहे ना असं हे करते तर फसवणूक करते तर. त्याच्यामुळं आहे ना मी जास्त बोलणार नाही आहे. तुम्ही समजू शकताय की ह्या बारीस म्हणजे काही म्हणजे काहीही सजावट केलेलं नाही आहे. एकदम आपले फुगे लावले तर आपले जास्त काय ते आहे का थोडीफार. गेल्या बारीस तरी एकदम मस्त सजवलेली होती, खूप सुंदर दिसत होतं. तर असे आपले ह्याच्यातले बी काही लोक आहेत की ते फक्त आणि फक्त यांना खायचंच पडत आहे फक्त. तर हा बघा कसं मस्तपैकी सजवलंय, बघू शकताय तुम्ही. असा मंडप नाक टाकलाय आणि फुगे मस्त वगैरे लावले. ते फुगे पहिले तर दाट गरगट होते, आता आता फोडले का नाही लेकरांनी. मस्तपैकी मूर्ती बघा, बुद्ध भगवानांची मूर्ती आहे का, छान आहे का नाही. हां, तर चला आता मी तुम्हाला दाखवते आतमध्ये. बघू शकता आहे का? या बरेच कमी सजावट केली बरं का, खरी गोष्ट सांगायला, कारण की ना गेल्या वेळेस लय मोठी म्हणजे एकदम अशी छान छान सजावट केली होती. आता हे बरेच का काय माहिती त्यांनी एकदम साधी सिंपल पूजा केली, म्हणजे हे केली, डेकोरेशन केलंय. भावांनो बहिणींनो आपल्या पुतळ्याकडे मी चला तुम्हाला दाखवतो थोडं. तयार होऊन आली बघा, अशी तयार झाली, कशी दिसते होय. तर चला म्हणलं तुम्हाला दाखवते आता. हे बघा, थांबा तुम्हाला समोरून दाखवते.